इकडे. हा हा प्लॉट तुमचा आहे का?
हो.
या प्लॉटला सगळं आपले हेच औषध वापरले का?
पूर्ण सेंद्रिय पद्धतीनंच humic acid, D H P one acid, जीवामृत सगळं याला प्रयोग केलेला आहे.
हां हां हां.
दुकानातून याला काहीच लिक्विड वगैरे काहीच आणलेलं नाही.
किती प्लॉट आहे हा क्षेत्र?
हा सव्वा बिघ्याचा आहे.
हां, कधी लागवड तारीख?
याची लागवड अ, एक अ, पाच सहा मेच्या आसपास असं
हां हां आतापर्यंत चालू आहे असा.
चालू आहे आता.
मग काय फरक पडला ऑर्गॅनिकचा आणि
ऑर्गॅनिक पद्धतीनं पन्नास टक्के खर्च कमी झाला, वाचला आणि प्रत्यक्षात आपल्याला ऑर्गॅनिकची जी पॉवर आहे ती बघायला भेटली आणि उत्पादन, मालाची क्वालिटी चांगल्या प्रकारे आणि विषमुक्त अन्न तयार झालं सेंद्रिय पद्धतीने.
वाचला? हां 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 हां. उत्पादन आणि पैसे? हां हां. आतापर्यंत किती अ, पैसे झाले मग?
आतापर्यंत अं, याची दोनशे जाळी झाली. दोनशे जाळीचे पाच चोवीस, एक लाख रुपये टोमॅटोचे झाले.